घरात एक रुपया नाही आणि तुम्ही त्या दुकानदाराकडून हजार रुपये उसने घेतला.
तवा फेकून मार.
अग, आपल्या लेकरा बाळांना आरक्षण मिळावं म्हणून मनोज जरांगे पाटील आंतरवाली सराटीमध्ये सभा घेणार आहे. अगं, तिथं अनेक स्वयंसेवक लागणार आहे, म्हणून मी गेवराई ते आंतरवाली येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना फुकट सेवा देतोय बघ. तेवढाच आपला खारीचा वाटा.
शबास रे नाम्या, शबास. एक नंबर नाम्या, एक नंबर.
आव, हा बघा हे पैसे घ्या.
एवढं पैसे कुठून आलं?
आव, हे पैसे मी कापूस वेचून जमा केलेत बघा. राहू द्या, आपला तेवढा सहभाग असू द्या. मनोज भाऊ समाजासाठी एवढं करतात, मग त्यांची बहीण अशी का बसून होय व?
वा.
हातपाय तोंड धुवून घ्या आणि चला जेवायला बसा.
वा.